भगवद्गीता अध्याय 10 Vibhuti Yog. या अध्यायात एकूण श्लोक 42 आहेत. हा अध्याय शिकवतो, देव बाहेर नाही, तो आपल्या प्रत्येक श्वासात आहे, आपल्या प्रत्येक जीवात आहेत. प्राण्यात, पक्षात, माणसात देव आहे असं श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 1 अर्थ. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, हा पुन्हा माझं श्रेष्ठ ज्ञान ऐक, कारण तू माझा अत्यंत प्रिय मित्र आहेस. हे ज्ञान तुला सर्व अंधारातून मुक्त करेल. भावार्थ, देव जेव्हा भक्ताला ज्ञान देतो ते त्याच्या प्रेमातून देतो, अहंकारातून नव्हे. श्रवण, ऐकणं हे भक्तीचं पहिलं पाऊल आहे. जीवनाशी संबंध. जेव्हा आपण प्रेमाने ऐकतो तेव्हा जीवन आपल्याला शिकवतं. अभिमान ज्ञानाचा दरवाजा बंद करतो. अभिमान ज्ञानाचा दरवाजा बंद करतो. श्लोक 2 अर्थ. देवता आणि ऋषी देखील माझ्या उत्पत्तीला समजू शकत नाहीत, कारण मीच त्यांचा अधिकारण आहे. भावार्थ, देव हे सर्वच कारणाचं मूळ आहे. देव हे सर्वच कारणाचं मूळ आहे. काळ, जीवन आणि विश्व सगळं त्याच्यापासून सुरू होतं. जीवनाशी संबंध. आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरं नेहमीच मिळतील असं नाही. काही गोष्टी समजण्याऐवजी स्वीकारायच्या असतात. काही गोष्टी समजण्याऐवजी स्वीकारायच्या असतात. जसं आलेलं आहे वाट्याला आपल्या, तसं स्वीकारायला सांगतात. श्लोक 3 अर्थ. जो मला अजन्मा आणि अनादी समजतो, जो मला सर्व विश्वाचा अधिपती जाणतो, तो पापमुक्त होतो आणि मुक्ती प्राप्त करतो, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. भावार्थ, ईश्वराचं स्वरूप अनंत आहे. जो हे समजतो तो संसार बंधनातून सुटतो. जीवनाशी संबंध. आत्मा कधी जन्मत नाही आणि कधी मरत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात, आत्मा कधी जन्मत नाही आणि कधी मरत नाही. हे समजणं म्हणजे भयातून मुक्त होणं. हे समजणं म्हणजे भयातून मुक्त होणं. श्लोक 4 आणि 5चा अर्थ. बुद्धी, ज्ञान, क्षमा, सत्य, संयम, आनंद, दुःख, जन्म, मृत्यू, भीती आणि अभय हे सर्व माझ्याचकडून उत्पन्न झाले आहेत. हे सर्व माझ्याचकडून उत्पन्न झाले आहेत असं भगवान सांगतात. भावार्थ, सर्व भावना आणि गुण चांगले किंवा वाईट देवाच्या इच्छेने निर्माण झालेलं आहे.
जीवनाशी संबंध. आपल्या प्रत्येक गुणाचा स्रोत देव आहे. आपल्या प्रत्येक गुणाचा स्रोत देव आहे. म्हणून चांगलं जपणं म्हणजे देवाचं जपणं, म्हणजे चांगलं निस्वार्थ वागणं म्हणजेच देवाला जपणं होय किंवा देवाची भक्ती करणं होय. श्लोक 6 अर्थ, सप्तर्षी आणि 4 मनु माझ्या इच्छेने उत्पन्न झाले आणि त्यांच्याद्वारे पृथ्वीवरील लोकसंख्या वाढली. भावार्थ, सृष्टीची रचना ईश्वराच्या योजनेनुसार घडते. जीवनाशी संबंध. तू इथे योगायोगाने नाहीस, तुझं अस्तित्व एखाद्या हेतूसाठी आहे. प्रत्येक माणूस देवाच्या योजनेचा भाग आहे. श्लोक 7 अर्थ, जो माझ्या विभूती आणि योगशक्तीचा तत्वज्ञानाने अभ्यास करतो तो अखंड भक्तीने मला पूजतो. भावार्थ, भक्ती आणि ज्ञान एकमेकाशी जोडलेले आहेत. भक्ती आणि ज्ञान एकमेकाशी जोडलेले आहेत. ज्यांचं मन भक्तीत रमेल त्याचं ज्ञान वाढतं. जीवनाशी संबंध. जेव्हा आपण देवावर प्रेम करतो तेव्हा आपोआप आपल्यात बुद्धी आणि स्थिरता येते असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 8 अर्थ, मीच सर्व विश्वाचा आरंभ आहे, मध्य आणि अंत आहे. सर्व काही माझ्याकडून उत्पन्न होतं. भावार्थ, देवच कारण आणि परिणाम दोन्ही आहे. तोच सृष्टीचा आधार आहे. जीवनाशी संबंध. आपण काही साध्य करतो पण त्या शक्तीचा मूळ स्रोत देवच आहे. म्हणून अहंकाराऐवजी नम्रता ठेवा. म्हणून अहंकाराऐवजी नम्रता ठेवा. मीपणा गाजवू नका. निस्वार्थपणे आपली सेवा करा, आपलं काम करा असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 9 अर्थ, माझे भक्त नेहमी माझा विचार करतात, माझं नाव घेतात आणि एकमेकाशी माझं स्मरण करून आनंद घेतात. भावार्थ, भक्ती म्हणजे सतत देवाशी संवाद, प्रेमाच्या भावनेतून केलेलं स्मरण होय. जीवनाशी संबंध. सतत देवाचा विचार करणं म्हणजे मन शांत करणं. भगवान श्रीकृष्ण सांगतात, सतत देवाचा विचार करणं म्हणजे मन शांत करणं. ज्याचं मन देवाकडे स्थिर त्याचं जीवन संतुलित राहील असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. त्याचं जीवन संतुलित राहतं. श्लोक 10 अर्थ, ज्याची भक्ती अखंड असते, ज्याची भक्ती अखंड असते त्यांना मी अशी बुद्धी देतो की ज्याने ते मला प्राप्त होतात.
भावार्थ, देव भक्तांच्या अंतःकरणात मार्गदर्शन करतो. भक्तीचं फळ म्हणजे बुद्धीचं प्रबोधन होय. भक्तीचं फळ म्हणजे बुद्धीचं प्रबोधन होय. तू जेव्हा मनापासून प्रयत्न करतोस तेव्हा विश्व तुला दिशा दाखवतं. प्रामाणिक भावनेला नेहमी साथ मिळते. नीट ऐका, प्रामाणिक भावनेला नेहमी साथ मिळते, प्रामाणिक कामाला नेहमी साथ मिळते, नेहमी यश मिळतं, असं भगवान श्रीकृष्णाचं सांगणं आहे. श्लोक 11 अर्थ, माझ्या कृपेने मी भक्तांच्या अंतःकरणात वास करतो. माझ्या कृपेने मी भक्तांच्या अंतःकरणात वास करतो आणि त्यांच्या अंतःकरणातील अज्ञानाचा अंधार ज्ञानाच्या प्रकाशाने नष्ट करतो. देव बाहेर नाही, तो आपल्या अंतर्मनात आहे. भक्तीमुळे मनात प्रकाश निर्माण होतो आणि सत्य दिसायला लागतं. जेव्हा आपण प्रामाणिक आणि श्रद्धाळू होतो, जेव्हा आपण प्रामाणिक आणि श्रद्धाळू होतो तेव्हा आपल्या आतूनच दिशा मिळते. तीच देवाची कृपा होय. नेहमी प्रामाणिक राहावं, श्रद्धाळू असावं, असं भगवान श्रीकृष्णाचं म्हणणं आहे. श्लोक 12 आणि 13चा अर्थ, अर्जुन म्हणतात, हे कृष्णा, तू परमसत्य परमपुरुष, हे कृष्णा, तू परमसत्य परमपुरुष, सर्व जगाचा पिता आणि देवाचा अधिपती आहेस. हे सर्व देवता आणि ऋषी तुझं स्तवन करतात. अर्जुनाला आता पूर्ण जाणीव झाली की कृष्ण फक्त मित्र नाही तर विश्वाचा मूळ स्रोत आहे. कधी कधी सत्य आपल्या जवळच असतं, पण ते ओळखायला वेळ लागतो. देव आपल्यातच असतो, आपणच त्याला दूर ठेवतो. देव माणसा माणसात असतो, प्रत्येक जीवात असतो, प्रत्येक प्राण्यात असतो, असं भगवान श्रीकृष्णाचं म्हणणं आहे. श्लोक 14 अर्थ, हे प्रभो, हे प्रभो, मी तुझं प्रत्येक वचन सत्य मानतो. कोणीही तुझ्या सर्व व्यापक स्वरूपाला समजू शकत नाही. ईश्वराची गूढता बुद्धीने नव्हे तर श्रद्धेने जाणवते. विश्वास म्हणजे देवाला पाहणं नव्हे, विश्वास म्हणजे देवाला पाहणं नव्हे तर न पाहता जाणणं की तो देव होय, तो भगवान होय. श्लोक 15 अर्थ, हे पुरुषोत्तम, फक्त तूच स्वतःला ओळखतोस, कारण तू सर्वांचा जन्मदाता, तू सर्वांचा जन्मदाता, सर्वांचा पालन करता आणि अंत करणारा आहेस, असं अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतात. ईश्वर स्वतःचा उगम आहे, तो अनंत आहे, त्याचं ज्ञान मानवाच्या मर्यादेपलीकडचं आहे. तूही त्याचाच वंश आहेस, म्हणून स्वतःवर शंका येऊ नकोस. तुझ्यात देवाचं तेज आहे.
श्लोक 16 आणि 17चा अर्थ, अर्जुन म्हणतात, हे प्रभू, मला तुझ्या त्या विभूती सांग ज्यांना जाणून मी तुझं सतत स्मरण करू शकेल. मी तुझं ध्यान कसं करू हे सांग, असं अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतात. खरा भक्त देवाचं स्वरूप समजून घ्यायचा प्रयत्न करतो. खरा भक्त देवाचं स्वरूप समजून घ्यायचा प्रयत्न करतो, कारण देवाचं स्मरण म्हणजे त्याचं दर्शनच आहे असं भगवान श्रीकृष्णांना सांगतात. आणि असं अर्जुनांना वाटतं, देवाचं स्मरण म्हणजे त्याचं दर्शनच आहे. मन स्थिर ठेवायचं असेल तर देवाचं नाव आणि गुण याचं स्मरण कर. ध्यान म्हणजे देवाशी संवाद. श्लोक 18 अर्थ, हे जनार्दन, मला तुझ्या विभूती पुन्हा पुन्हा सांग, कारण तुझं स्मरण मला अमृतासारखं वाटतं, असं अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतात. भक्ताला देवाबद्दल ऐकण्यात कधीच कंटाळा येत नाही. भक्ताला देवाबद्दल ऐकण्यात कधीच कंटाळा येत नाही. भक्ती म्हणजे सततच्या आनंदाचा प्रवाह. सकारात्मक विचारांची पुनरावृत्ती केली तर मन मजबूत होतं. सकारात्मक विचाराची पुनरावृत्ती केली तर मन मजबूत होतं. जे चांगलं वाटतं ते पुन्हा पुन्हा ऐकणं हीच साधना होय. श्लोक 19 अर्थ, कृष्ण म्हणतात, ठीक आहे अर्जुना, मी तुला माझ्या काही प्रमुख विभूती सांगतो, कारण माझ्या रूपांचा अंत नाही. देव अनंत आहे, त्याची महिमा शब्दात मावू शकत नाही. देव एका मूर्तीत नाही, तो प्रत्येक शक्ती, सौंदर्य आणि तेजामध्ये तसेच प्रत्येक जीवामध्ये आहे. दैवीपणा म्हणजे सर्वत्र देव पाहणे, प्रत्येक श्वासात, प्रत्येक जीवात देव पाहणे. हे अर्जुना, मी सर्व प्राण्यांच्या अंतःकरणात वसलेला आत्मा आहे. मीच सर्वांचा आरंभ, मध्य आणि अंत आहे. देव सर्व जीवांच्या अंतःकरणातच आहे. तो जीवनाचा स्रोत आणि समाप्ती दोन्ही आहे. जीवनाशी अर्थ, देव दूर नाही, तो तुझ्या श्वासात आहे. तू देवाला बाहेर शोधतोस, पण तो आतच आहे. या पहिल्या 20 श्लोकाचा सारांश आपण थोडक्यात पाहूया, म्हणजे आत्तापर्यंत काय काय पाहिलं हे आपल्याला समजेल. ईश्वर सर्वत्र आहे, बाहेर आणि आत दोन्हीकडे आहे, प्रत्येक जीवात आहे, प्रत्येक श्वासात आहे. भक्ती म्हणजे देवाचं स्मरण आणि श्रद्धा होय. भक्ती करणं म्हणजे देवाचं स्मरण आणि श्रद्धा होय. नम्रता, प्रेम आणि विश्वास हेच खरे ज्ञानाचे आधार आहेत.
श्लोक 21 अर्थ, देवतांमधला मी विष्णू आहे, ग्रहांमधला मी सूर्य आहे, मी चंद्रासारखा तेजस्वी आहे जो सर्वांना शांतता देतो. भावार्थ, सर्व शक्ती आणि तेजाचं मूळ देवाचं आहे. प्रकाश, शांतता आणि जीवन हे सगळं त्याच्यापासूनच येतं. जीवनाशी अर्थ बघा, देव म्हणजे जीवनाचा प्रकाश. देव म्हणजे जीवनाचा प्रकाश. तू स्वतःचा सूर्य बन, म्हणजे इतरांचा अंधार दूर करशील. श्लोक 22 अर्थ, वेदांमधला मी सामवेद आहे. वेदामधला मी सामवेद आहे. देवामधला मी इंद्र आहे. इंद्रियामधली मी मन आहे आणि सजीव प्राण्यामधला मी चेतना आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. मन आणि चेतना ही देवाची देणगी आहे. ज्याचं मन शुद्ध त्यात देवाचं दर्शन होतं. ज्याचं मन शुद्ध त्यात देवाचं दर्शन होतं. नेहमी मन शुद्ध आणि निस्वार्थ ठेवावं. मन जर स्थिर ठेवलंस तर सगळं साध्य होतं. मन म्हणजेच देवाचं द्वार होय. श्लोक 26 अर्थ, देवतांमधला मी रुद्र शिव आहे. यश आणि राक्षसामधला मी कुबेर आहे. यक्ष आणि राक्षसामधला मी कुबेर आहे. देवाचं स्वरूप फक्त कोमल नाही. देवाचं स्वरूप फक्त कोमल नाही, तो संहार आणि नियंत्रणाचं प्रतीकही आहे. तो संहार आणि नियंत्रणाचं प्रतीकही आहे. जीवनाशी अर्थ, देव म्हणजे संतुलन. देव म्हणजे संतुलन. शक्तीचा उपयोग योग्य मार्गाने केला तर ती दैवी होती. शक्तीचा उपयोग योग्य मार्गाने केला तर तो दैवी होतो. श्लोक 24 अर्थ, वसूमधला मी अग्नी आहे, पर्वतामधला मी मेरू आहे. भावार्थ, स्थैर्य आणि तेज दोन्ही देवाचे गुण आहे. स्थैर्य आणि तेज दोन्ही देवाचे दैव आहेत. अग्नी म्हणजे ऊर्जा आणि पर्वत म्हणजे स्थैर्य. जीवनात जसा पर्वत उभा असतो तसंच तूही तुझ्या श्रद्धेत स्थिर राहा. श्लोक 25 अर्थ, पुरोहितामधला मी बृहस्पती आहे. पुरोहितामधला मी बृहस्पती आहे. सेनापतीमधला मी कार्तिकेय आहे. प्राण्यामधला मी समुद्र आहे. ज्ञान, नेतृत्व आणि गूढता या तिन्ही गोष्टी देवाचं रूप आहेत. ज्ञान, नेतृत्व आणि गूढता या तिन्ही गोष्टी देवाचं रूप आहेत. जीवनाशी अर्थ, नेतृत्व म्हणजे नम्रता. जो लोकांसाठी उभा राहतो, जो लोकांसाठी झटतो, जो लोकांसाठी निस्वार्थ कार्य करतो, तोच खरा दैवी नेता, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात.
श्लोक 26 अर्थ, ऋषीमधला मी भृगु आहे, गंधर्वामधला मी चित्ररथ आहे, सिद्धामधला मी कपिल आहे. ज्ञान, सौंदर्य आणि अध्यात्म हे सर्व देवाच्या विभूती आहेत. ज्ञान आणि सौंदर्य, अध्यात्म हे सर्व देवाच्या विभूती आहेत. देवाचं दर्शन केवळ मंदिरात नाही, देवाचं दर्शन केवळ मंदिरात नाही, तर प्रत्येक कलेत, ज्ञानात आणि साधनेत, प्रत्येक कर्तव्यात आहे. श्लोक 27 अर्थ, घोड्यामधला मी उच्चैःश्रवा आहे, समुद्रातून उत्पन्न झालेला घोडा. हत्तीपैकी मी ऐरावत आहे आणि मनुष्यामधला मी राजा आहे. दैवी शक्ती म्हणजे सौंदर्य, सामर्थ्य आणि जबाबदारी यांचा संगम होय. रोज राजेपण म्हणजे सेवा आणि जबाबदारी. राजेपण म्हणजे सेवा आणि जबाबदारी. सत्तेत नम्रता असेल तेव्हाच ती दैवी ठरते. सत्तेत नम्रता, शुद्धता असेल तेव्हाच ती दैवी ठरते, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. श्लोक 28चा अर्थ, शस्त्रामधला मी वज्र आहे. भगवान म्हणतात शस्त्रामधला मी वज्र आहे, गायीमधली मी कामधेनू आहे, जनकामधला मी कामदेव आहे आणि सर्पामधला मी वासुकी आहे. संपन्नता, आकर्षण आणि सामर्थ्य. संपन्नता, आकर्षण आणि सामर्थ्य सर्व देवाचंच तेज आहे. संपत्ती आणि शक्तीचा वापर इतरांच्या भल्यासाठी केला तर तीच शक्ती दैवी ठरते. संपत्ती आणि शक्तीचा वापर इतरांच्या भल्यासाठी, इतरांच्या कामासाठी केला तरच ती शक्ती दैवी ठरते. निस्वार्थपणे कार्य करा असं भगवान श्रीकृष्णाचं म्हणणं आहे. नागामधला मी अनंत आहे, पाण्यामधला मी वरुण आहे, पूर्वजामधला मी अर्यमा आहे आणि न्यायाधीशामधला मी यम आहे. दैवी संतुलन राखणं हेच देवाचं स्वरूप आहे. दैवी संतुलन राखणं हेच देवाचं स्वरूप आहे. प्रेम आणि शिस्त दोन्ही दैवी आहे. न्याय करायचा म्हणजे शिक्षा नव्हे, न्याय करायचा म्हणजे शिक्षा नव्हे, तर सत्य राखायचं हे देवाचं तत्व आहे. तर सत्य राखायचं हे देवाचं तत्व आहे. नेहमी सत्य राहा, निस्वार्थ राहा असं आहे. श्लोक 30 अर्थ, दैत्यामधला मी प्रल्हाद आहे, दैत्यामधला मी प्रल्हाद आहे, संयमितामधला मी काळ आहे आणि प्राण्यांमधला मी सिंह आहे आणि पक्षामधला मी गरुड आहे, असं भगवान श्रीकृष्ण सांगतात. दैवत्व म्हणजे भीतीचा नाही.
श्रद्धेचा स्रोत आहे. दैत्यामध्येही जे भक्त होते प्रल्हाद, तेही दैवी झाले. परिस्थिती कितीही प्रतिकूल असो, श्रद्धा असेल तर देव तुझ्या बाजूला असतो. नीट ऐका, परिस्थिती कितीही प्रतिकूल असेल पण श्रद्धा आपली निस्वार्थ आणि प्रेमळ असावी असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. आपण या भागाचा सारांश पाहूया. प्रत्येक सामर्थ्य, सौंदर्य आणि शांती ही देवाची विभूती आहे. शक्तीचा उपयोग योग्य मार्गाने केल्यास तीच दैवी ठरते. जेव्हा तू इतरात देव पाहू लागतोस तेव्हा तुझं मन शांत होतं असं भगवान श्रीकृष्णांचं म्हणणं आहे. श्लोक 31 अर्थ, शस्त्रधारीपैकी मी राम आहे, शस्त्रधारापैकी मी राम आहे. जलकाळामधला मी मगर आहे, जलकाळामधला मी मगर आहे आणि प्रवाहामधला मी गंगा आहे. राम म्हणजे धर्म आणि आदर्शाचं प्रतीक आहे. गंगा म्हणजे शुद्धतेचं आणि पवित्रेचं रूप आहे. धर्म म्हणजे फक्त पूजा नव्हे. नीट ऐका, धर्म म्हणजे फक्त पूजा नव्हे तर योग्य गोष्टी करणं, जरी कठीण असल्या तरी. स्वच्छता आणि प्रामाणिकता ह्याचं दुसरं नाव आहे रामत्व. श्लोक 32 अर्थ, सर्व निर्माण आणि विनाश, सर्व निर्माण आणि विनाश याचा मी आरंभ आहे, मध्य आणि अंत आहे. ज्ञानामधलं मी आत्मज्ञान आहे. देव म्हणजे संपूर्ण चक्र, जन्म, जीवन आणि मृत्यू होय. देव म्हणजे संपूर्ण चक्र, जन्म, जीवन आणि मृत्यू होय. आत्मज्ञान म्हणजे स्वतःचा आणि देवाचा ऐक्यभाव समजणं होय. स्वतःला ओळखणं म्हणजे देवाला ओळखणं होय. स्वतःला ओळखणं म्हणजे देवाला ओळखणं होय. बाहेर शोधणं थांबवलंस की तो आत सापडतो. बाहेर शोधणं थांबवलंस की तो आत सापडतो. श्लोक 33 अर्थ, अक्षरामधलं मी अ आहे, अक्षरामधलं मी अ आहे. संयुक्त शब्दामधला मी द्वंद्व आहे आणि कालाचा मी नाशक आहे, आणि कालाचा मी नाशक आहे. मी सर्व गोष्टींचा निर्माता आहे, मी सर्व गोष्टींचा निर्माता आहे. देव प्रत्येक सुरुवातीच्या आणि शेवटच्या बिंदूत आहे. देव प्रत्येक सुरुवातीच्या आणि शेवटच्या बिंदूत आहे. त्याच्याशिवाय काहीही अस्तित्वात नाही. प्रत्येक नवं पान, नवा विचार, नवी सुरुवात हे देवाचंच रूप आहे. तो आहे म्हणून आपण आहोत, तो आहे म्हणून आपण आहोत. श्लोक 34 अर्थ, मी मृत्यू आहे जो सर्वांना नष्ट करतो आणि स्त्रियामधील कीर्ती, श्री, वाणी, स्मृती, मेधा, धैर्य आणि क्षमा हे सर्व मीच आहे.
देव फक्त जीवनात नाही, देव फक्त जीवनात नाही, मृत्यूतही आहे. तो अंत नव्हे, रूपांतर आहे. देव म्हणजे तो अंत नव्हे, तो रूपांतर आहे. धैर्य, क्षमा, स्मृती, बुद्धी हे सगळं दैवी देणं आहे. याचं संवर्धन म्हणजे देवाचं पूजन होय. श्लोक 35 अर्थ सामवेदामधला मी भुवस्माम आहे. सामवेदला मी भुवस्ताम आहे. छंदामधला मी गायत्री आहे. ऋतूमधला मी वसंत ऋतू आहे आणि फसवणाऱ्यामधला मी खेळकर जुगारी आहे, असं भगवान श्रीकृष्ण म्हणतात. दैवत्व म्हणजे सौंदर्य आणि समतोल. दैवत्व म्हणजे सौंदर्य आणि समतोल होय. देव प्रत्येक ऋतूत आणि प्रत्येक कलेत आहे. वसंतासारखं जीवन सुंदर बनव. वसंतासारखं जीवन सुंदर बनव. जेव्हा मनात आनंद आणि ताजेपणा असतो तेव्हाच देव जवळ असतो. श्लोक 36 अर्थ मी विजय आहे, मी प्रयत्न आहे, मी सत्कर्म आहे आणि मी गुणामधला सात्विक गुण आहे. दैवत्व म्हणजे सतत प्रयत्नशील राहणे. दैवत्व म्हणजे सतत प्रयत्नशील राहणे. जो परिश्रम करतो तोच देवाच्या मार्गावर चालतो. जीवनाशी अर्थ यश हे देवाचं वरदान नाही. यश हे देवाचं वरदान नाही, ते तुझ्या प्रयत्नाचा परिणाम आहे. प्रामाणिक प्रयत्न म्हणजे देवाची उपासना. प्रामाणिक प्रयत्न म्हणजेच देवाची उपासना होय. श्लोक 37 अर्थ वृष्णिवंशातील मी वासुदेव श्रीकृष्ण आहे. पांडवामधला मी अर्जुन आहे. ऋषीमधला मी व्यास आहे आणि कवीमधला मी उशना शुक्राचार्य आहे. देव प्रत्येक महान कर्मात, विचारात आणि ज्ञानात प्रकट होतो. देव प्रत्येक महान कर्मात, विचारात आणि ज्ञानात प्रकट होतो. तू देवाचं रूप होऊ शकतोस. तू देवाचं रूप होऊ शकतोस जर तू सत्य, ज्ञान आणि कर्माच्या मार्गावर चाललास तर, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजवतात. श्लोक 38 अर्थ दंड देणाऱ्यामधला मी न्यायी दंड आहे. विजय मिळवणाऱ्यामधला मी नीती आहे. गुपित राखणाऱ्यामधला मी मौन आहे आणि ज्ञानीमधला मी ज्ञान आहे. भावार्थ देव न्याय, मौन आणि ज्ञान या तिन्ही गोष्टींमध्ये वास करतो. जीवनाशी अर्थ मौन म्हणजे दुर्बलता नाही. मौन म्हणजे दुर्बलता नाही, ती समजुतीची शक्ती आहे. जेव्हा तू मौन राहतोस, जेव्हा तू मौन राहतोस तेव्हा तुझं अंतर्मन देवाशी बोलतं.
श्लोक 39 अर्थ, मी सर्व प्राण्यांचा बीजस्वरूप आहे. मी सर्व प्राण्यांचा बीजस्वरूप आहे. जे काही अस्तित्वात आहे ते माझ्याशिवाय असूच शकत नाही. देव म्हणजे सगळ्यांचं मूळ, तोच बीज, तोच वृक्ष होय. देव म्हणजे सगळ्यांचं मूळ, तोच बीज, तोच वृक्ष होय. प्रत्येक व्यक्तीत देवाचं अंश आहे. नीट ऐका, प्रत्येक व्यक्तीत देवाचं अंश आहे. म्हणून कोणालाही कमी लेखू नका, सर्वांशी चांगलं वागा. नुसती मूर्तीपूजा करून काही उपयोग नाही, असं भगवान श्रीकृष्णांचं म्हणणं आहे. श्लोक 40 अर्थ, हे अर्जुना, माझ्या दैवी विभूतीचा अंत नाही. हे सांगितलेले माझ्या अनंत स्वरूपातील थोडेच आहेत. देवाची शक्ती, महिमा आणि उपस्थिती अमर्याद आहे. देवाला मर्यादेत बांधू नको. तो तुझ्या कल्पनेपलीकडचा आहे. तो तुझ्या कल्पनेपलीकडचा आहे. श्लोक 41 अर्थ, जे काही तेजस्वी, सुंदर आणि सामर्थ्यवान आहे, जे काही तेजस्वी, सुंदर आणि सामर्थ्यवान आहे ते माझ्या तेजाचा एक अंश आहे. ते माझ्या तेजाचा एक अंश आहे. सर्व सौंदर्य आणि सामर्थ्य, सर्व सौंदर्य आणि सामर्थ्य देवाच्या प्रकाशातूनच येतं. तू जेव्हा एखाद्यात चांगुलपणा पाहतोस, तू जेव्हा एखाद्यात चांगुलपणा पाहतोस तेव्हा तू देवाचंच दर्शन घेतो आहेस. श्लोक 42 अर्थ, हे अर्जुना, श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, या सर्व विभूतीचं वर्णन का करावं? संपूर्ण विश्व माझ्या एका अंशानं व्यापलेलं आहे. संपूर्ण विश्व माझ्या एका अंशानं व्यापलेलं आहे. देव सर्वत्र आहे. देव सर्वत्र आहे. तो सर्वात, प्रत्येक जीवात, प्रत्येक श्वासात, प्रत्येक मनात, प्रत्येक माणसात, प्रत्येक प्राण्यात आणि सर्वांमध्ये आहे. विश्वाकडे भक्तीनं पाहिलंस तर तुला सगळं पवित्र वाटेल. देव बाहेर नाही, तो प्रत्येक कणात आहे. देव बाहेर नाही, तो प्रत्येक कणात आहे, प्रत्येक जीवात आहे. अध्याय 10चा सारांश पाहूयात. Vibhuti Yog, देवाच्या अनंत स्वरूपाची ओळख पाहिली आपण. यातून मुख्य संदेश आपल्याला मिळतो, देव सर्वत्र आहे, प्रत्येक शक्तीत आणि प्रत्येक मनात, प्रत्येक जीवात, प्रत्येक व्यक्तीत. भक्ती म्हणजे देवाचं स्वरूप ओळखणं होय. जेव्हा तू इतरात देव पाहायला शिकतोस तेव्हा तू स्वतःही दैवी होतोस. नीट ऐका, जेव्हा तू इतरात देव पाहायला शिकतोस तेव्हा तू स्वतःही दैवी होतोस.
असं सारांश आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि adhyay ११ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. कमेंटमध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते.